पत्रकार संघामध्ये आपल्या sambhajinagar जिल्ह्याचे माजी पालकमंत्री, maharashtra चे रोजगार हमी मंत्री तथा नवनिर्वाचित खासदार संदीपान भूमरे यांनी जे गेल्या मंत्रिपदाच्या कार्यकाळामध्ये मद्य परवाने मोठ्या प्रमाणात खरेदी केलेले आहेत, त्याबाबत आता सर्वांनाच या ठिकाणी माहिती आहे की भुमरे यांनी अनेक मद्य परवाने वाईन शॉप्स खरेदी केलेले आहे, परंतु आजच्या पत्रकार परिषदेमध्ये त्यांना करता येतात की नाही येत या बाबतीत खुलासा करण्यासाठी आपण आज पत्रकार परिषद बोलावलेली आहे. आपण सर्वजण या पत्रकार परिषदेला मोठ्या संख्येने उपस्थित झालात, त्याबद्दल मी प्रथमतः आपले सर्वांचे अभिनंदन करतो, आभार मानतो. मी दत्ताभाऊ गोर्डे, उपजिल्हा प्रमुख, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, आज या ठिकाणी पत्रकार परिषद घेत आहे. या पत्रकार परिषदेला उपस्थित युवा सेनेचे युवा अधिकारी sambhajinagar जिल्ह्याचे शुभम भैया पिवळ, माजी उपनगराध्यक्ष आप्पासाहेब गायकवाड, उपतालुका प्रमुख सचिन भाऊ राजपूत, सर्वजण या पत्रकार परिषदेला आज उपस्थित आहे. मित्रबंधूंना प्रथमतः हे सांगू इच्छितो की संदीपान भूमरे हे 2019ला विधानसभा जिंकल्यानंतर maharashtra राज्याचे रोजगार हमी मंत्री होते, हे आपल्या सगळ्यांना माहितीच आहे. तर ते जून 2024 पर्यंत मंत्रिपदाच्या कार्यकाळामध्ये खाजगीमधल्या माहितीप्रमाणे त्यांनी 12 ते 14 वाईन शॉप्स या ठिकाणी maharashtra मध्ये खरेदी केलेले. परंतु आज माझ्याकडे जी माहिती उपलब्ध आहे, आता मी maharashtra तील सर्व राज्य उत्पादन शुल्क चे SP अधीक्षकांना माहिती अधिकारामध्ये पत्रसुद्धा लिहिलेले आहे की भुमरे कुटुंबियामध्ये, मग ते संदीपान भूमरे असतील, त्यांच्या पत्नी पुष्पाताई भुमरे असतील, विलास भुमरे असतील, शिवराज भुमरे असतील, वर्षा भुमरे असतील, यांच्या नावाने maharashtra मध्ये खरोखर किती वाईन शॉप आहे याची सुद्धा माहिती आपण मागवलेली आहे. परंतु आपल्याला प्रेस नोट छोटेखानी एक प्रेस नोट दिलेली आहे. त्या प्रेस नोटमध्ये आम्ही प्रथमतः या बाबतीमध्ये लोकायुक्ताकडे पहिल्यांदा याची तक्रार लोकायुक्ताकडे करावी लागती नियमानुसार, ती आपण लोकायुक्त mumbai या ठिकाणी त्यांची तक्रार केलेली आहे. या तक्रारीमध्ये आपण त्यांनी आपल्याला जे उपलब्ध लायसन आहेत त्यांच्या घरातील व्यक्तींचे, त्यापैकी त्यांच्या सुनबाईच्या नावावरती वाळूज या ठिकाणी एक वाईन शॉप आहे, pune या ठिकाणी एक वाईन शॉप आहे आणि जळगाव या ठिकाणी एक वाईन शॉप आहे. आणि स्वतः भुमरे साहेब यांच्या पत्नी यांच्या नावे 2 वाईन शॉपची खरेदी या ठिकाणी केलेली आहे. याचे लायसन्स नंबर या आपल्या तक्रारीमध्ये आहेत. 14 वाईन शॉप खरेदीचा प्रकार त्यांनी केलेला आहे, परंतु आपल्याकडे आज रोजी 5 वाईन शॉपची या ठिकाणी माहिती आपल्यापर्यंत आहे. तसं लोकसभेमध्ये आणि maharashtraमध्ये अनेकदा विषय झाला की संदीपान भुमरे यांनी अनेक वाईन शॉप खरेदी केले, परंतु हे वाईन शॉप खरेदी करत असताना त्यांना का हे वाईन शॉप खरेदी करता येतात की नाही येत या बाबतीमध्ये आजपर्यंत maharashtraमध्ये कुठलाही खुलासा झालेला नाही आहे. आज मी आपल्या सर्वांच्या माध्यमातून सर्व प्रेस मीडिया असेल, इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल, यांच्या माध्यमातून एक खुलासा करू इच्छितो की जो मंत्रिपदावर असतो, मग तो maharashtraचा मंत्री असो वा केंद्राचा मंत्री असो, त्यासाठी एक भारत सरकारची गृह मंत्रालयाची एक आचारसंहिता आहे आणि या आचारसंहितेमध्ये स्पष्टपणे असं नमूद केलेलं आहे की भारतामधील कुठल्याही मंत्रिपदावर जो व्यक्ती असेल त्या व्यक्तीला भारत सरकार गृह मंत्रालयाची जे कोड ऑफ कंडक्ट आहे यामध्ये पॉईंट नंबर 2 डी मध्ये स्पष्टपणे लिहिलेलं आहे की जो मंत्री असेल त्या मंत्र्याला भारत सरकारचा कुठलाही गुत्ता, गुत्ता म्हणजे कुठलंही लायसन्स खरेदी करण्याचा अधिकार नाही आहे किंवा त्या लायसन्सच्या बाबतीमध्ये शिफारस करण्याचा अधिकार नाही आहे. परंतु भुमरे साहेबांनी या ठिकाणी या कोड ऑफ कंडक्टला भारत सरकार गृह मंत्रालयाच्या या कायद्याला फाटा देत या ठिकाणी आपल्या घरातीलच व्यक्तींच्या नावावर 5-5 वाईन शॉप खरेदी केलेले आहे. त्यामध्ये आणखी एक महत्त्वाची गोष्ट अशी आहे, लोकसेवकाला जे बंधन आहेत या बंधनामध्ये अँटी करप्शन ॲक्टमध्ये त्यांना बंधन आहे की ते कुठली शिफारस करू शकत नाही किंवा घरातील व्यक्तींना त्यामध्ये त्यांच्यावर एक क्रिमिनल सुद्धा गुन्हा दाखल होऊ शकतो. यासाठी सुद्धा आम्ही या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत. लोक आयुक्तांनी जर याच्यावर ॲक्शन घेतली नाही तर आम्ही यामध्ये उच्च न्यायालयाचे सुद्धा दरवाजे ठोठावणार आहोत. एक महत्त्वाचा विषय, वाईन शॉप खरेदी करत असताना आपण 14 हा आकडा सोडून देऊ थोडा वेळ. आपल्याकडे जी माहिती आहे त्याप्रमाणे 5 वाईन शॉप त्यांच्या घरातील व्यक्तींच्या नावावरती आहेत.
5 वाईन शॉपचे जर चलन भरायचं असेल, maharashtra शासनाचं शासकीय चलनाची किंमत 1 कोटी रुपये आहे आणि शासकीय किंमत फक्त लायसन्स नावावर करायची 1 कोटी रुपये असून स्थलांतरित करायची किंमत त्या त्या शहराच्या हिशोबामध्ये 5 पटीमध्ये आहे. ती जर किंमत धरली तर ती किंमत सुद्धा 50 लक्ष रुपये होते. म्हणजे एक लायसन नावावर करून स्थलांतरित करण्यासाठी त्यांनी जवळपास 1.5 कोटी रुपये खर्च केलेला आहे. आणि खाजगीमध्ये, नमस्कार, या आपल्या सर्वांनाच माहिती आहे किंवा महाराष्ट्रातील सामान्य नागरिकाला सुद्धा माहिती आहे की वाईन शॉपची खाजगीमध्ये किंमत 7 ते 8 कोटी रुपये आहे. मग आपल्या हा प्रश्न पडतो, 5.5 कोटी रुपये, 7.5 कोटी रुपये, 1.5 कोटी प्रमाणे 5 वाईन शॉपला संदीपान भूमरे यांनी आणले कुठून? त्यांचा 2024चा आणि 2019 आणि 2014चा नॉमिनेशनचा जो अर्ज आहे तो अर्ज आपण या ठिकाणी त्याच्या नकला माझ्याकडे आहेत. संदीपान भूमरे यांचं 2014 ते 2024 पर्यंतचं उत्पन्न त्यांनी जे नॉमिनेशन अर्जामध्ये आपल्या ॲफिडेविटमध्ये प्रतिज्ञापत्रामध्ये सादर केलेलं आहे ते एकूण उत्पन्न त्यांचं 2014 ते 24 पर्यंत 2 कोटी रुपये आहे. आणि 2 कोटी रुपये उत्पन्न असताना यांनी एवढ्या मोठ्या प्रमाणात लायसन्स खरेदी कुठल्या हिशोबाने केले याची सुद्धा चौकशी व्हावी यासाठी सुद्धा आम्ही लोकायुक्तांना मागणी केलेली आहे. लोकायुक्त यांच्याप्रमाणेच आम्ही महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांना सुद्धा तक्रार दिलेली आहे. भारताचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांना सुद्धा आम्ही या बाबतीमध्ये तक्रार केलेली आहे. लोकसभा अध्यक्षांना सुद्धा यामध्ये आम्ही तक्रार केलेली आहे. त्या तक्रारीमध्ये आमचे दोनच म्हणणे आहेत की कोड ऑफ कंडक्टनुसार मंत्रिपदावर असताना कुठलंही लायसन्स यांना खरेदी करता येत नाही, यांनी याचा भंग केलेला आहे, त्यामुळे यांची खासदारकी व यांनी घेतलेले वाईन शॉप तात्काळ रद्द करण्यात यावे अशी आमची त्याच्यात स्पष्टपणे मागणी आहे. दुसरं, यांच्या उमेदवारी अर्जामध्ये यांनी जे उत्पन्न दाखवलेलं आहे या उत्पन्नाच्या अगेन्स्ट यांनी जी जी खरेदी केलेली आहे, जवळपास जमीन त्यांनी 3 ते 4 कोटी रुपयाची जमीन म्हणजे प्लॉट, एक प्लॉट त्यांनी, 2 प्लॉटचे नाव मी तुम्हाला सांगतो या ठिकाणी.
एक प्लॉट त्यांनी पैठण शहरामध्ये घेतलेला आहे, त्याची किंमत आहे 1,06,80,000 रुपये. आणि एक प्लॉट हा, हे प्लॉट सगळे संदीपान भुमरेंच्या नावावर आहे बरं का. दुसरा प्लॉट त्यांनी घेतलेला आहे वळदगाव या ठिकाणी. वळदगाव या ठिकाणी जो प्लॉट त्यांनी खरेदी केलेला आहे त्याचा गट नंबर 144 आहे, त्याची किंमत 1 कोटी 96 लाख, म्हणजे 3 कोटीचे प्लॉटच त्यांनी खरेदी केलेले आहे. बाकी अशा अनधिकृत खरेदी तर किती पण असतात. वाईन शॉप 2 पत्नीच्या नावाने खरेदी केलेली आहे, म्हणजे 5 कोटीची मालमत्ता ह्या 2019 ते 24 मध्ये जी खरेदी केली त्यांच्या प्रतिज्ञापत्रामध्ये आहे. प्रतिज्ञापत्रामध्ये त्यांचं उत्पन्न 2 कोटी आहे. मग त्यांचा ताळेबंद तपासून त्या ठिकाणी याची सखोल चौकशी होऊन यांच्यावर मनी लॉन्ड्रिंगचा सुद्धा प्रकार या ठिकाणी लागू होतो असं माझं या ठिकाणी स्पष्ट मत आहे. कारण 40-40 लाख रुपये जर खात्यावर इकडून तिकडं जर गेले तर मनी लॉन्ड्रिंगमध्ये अनेक नेत्यांना आतमध्ये टाकण्यात आलं. परंतु हे केवळ खोके सरकार ज्यावेळेस हे मला तर हे सगळं बघितल्यानंतर एकच वाटतं की हे भारतीय जनता पार्टीबरोबर जाण्याचं एकमेव कारण म्हणजे ईडीला घाबरून गेलेले आहेत. यांचे जे ताळेबंद चुकीचे आहे, यांचे ज्या मनी लॉन्ड्रिंग झालेले आहेत, यांनी जे दारूचे लायसन्स घेतलेले आहेत, याच्या बाबतीमध्ये घाबरूनच यांनी हा प्रकार केला असेल, परंतु तो राजकीय विषय आहे. आपला आजचा विषय मुख्य म्हणजे यांना कुठलंही दुकान खरेदी करता येत नसताना यांनी या वाईन शॉप्स खरेदी केलेले आहे. त्याचप्रमाणे संजू विलास भुमरे यांचं 2014 ते 2019 पर्यंतचं उत्पन्न त्यांच्या विधानसभेच्या ॲफिडेविटमध्ये प्रतिज्ञापत्रामध्ये त्यांनी सादर केलेलं आहे. त्यांचं उत्पन्न आहे 55,68,665. हे 2019 पर्यंतचं उत्पन्न आहे. जर आपण 24 पर्यंत जरी 3 पटीत जरी धरलं तर या उत्पन्नाची संख्या 1.5 कोटी होऊ शकते. परंतु यांच्या पत्नीच्या नावे जवळपास 3 वाईन शॉपचे लायसन्स खरेदी करण्यात आले. 3 वाईन शॉपच्या लायसन्सची शासकीय किंमत नावावर करायची 3 कोटी आहे आणि हस्तांतरित करण्यासाठी जवळपास 30 ते 40 लाख रुपये एका लायसन्सला लागतात. म्हणजे यांनी आपण ठोकताळा जरी धरला तर 4 कोटी रुपये खर्च केलेला आहे. मग यांचं उत्पन्न एवढं कमी असताना यांनी हा पैसा आणला कुठून, याची सुद्धा सखोल चौकशी होण्याची गरज आहे. हे आपले मुद्दे सगळे या ठिकाणी या पत्रकार परिषदेमध्ये आहेत. तसेच विलास संदीपान भुमरे यांचा जो 2019चा या ठिकाणी तुम्हाला ॲफिडेविट दिलेला आहे, त्यामध्ये त्याचं उत्पन्न त्यामध्ये त्यामध्ये त्यांनी उत्पन्न दाखवलेलं आहे, ते मला वाटतं काहीतरी 52-53 लाखापर्यंत जातं. परंतु त्यांच्या पत्नी ज्यांच्या नावे जे वाईन शॉप घेतलेले आहे, माझ्या माहितीप्रमाणे त्या 2012 पासून ते 19 पर्यंत माझी जी माहिती आहे त्या शिक्षिका होत्या, त्या एक लोकसेवक होत्या, त्या शिक्षिका या पदावर कार्यरत होत्या, maharashtra शासनाचा पगार त्यांना मिळत होता. परंतु 2019-21 नंतरची परिस्थिती मला या ठिकाणी त्यांची आज त्या पदावर आहेत किंवा नाही आहेत हे माहिती नाही आहे. परंतु शिक्षक असताना त्यांचं विलास भुमरे यांचं ज्यावेळेस उमेदवारी अर्ज भरला होता त्यावेळेस त्या शिक्षक पदावर रुजू होत्या, तरीसुद्धा त्यांचं उत्पन्न त्यांच्या प्रतिज्ञापत्रामध्ये निरंक दाखवण्यात आलेलं आहे. आणि आज 3-3 दारूचे लायसन्स आपण 3 म्हणतो आपल्या माहितीप्रमाणे, कारण आपल्याकडे जे पुरावे आहेत किंवा जे लायसन्स नंबर आहे त्यानुसार आपण फक्त 3च लायसन्सचा या ठिकाणी उल्लेख करतोय. मग 55 लाख रुपये ज्याचं उत्पन्न आहे त्यांनी 3-3 लायसन्स कुठल्या मार्गाने मिळवले, वडील मंत्री असल्याचा या ठिकाणी त्यांनी फायदा घेतला. लायसन्स हे ज्यांना उदरनिर्वाहासाठी साधन म्हणून जे maharashtra शासनाची संकल्पना आहे, दारूचं लायसन्स हे फक्त उदरनिर्वाह, ज्याला कोणाला उदरनिर्वाहासाठी साधन नाही आहे अशा व्यक्तींना लायसन्स त्या काळामध्ये शासनाने दिलेले आहेत. परंतु त्या लायसन्स हस्तांतरण करण्यासाठी आज मंत्री लोक पुढे येत आहे. पत्रकार बंधूंनो, मी आज maharashtraतली महाविकास आघाडी सरकार ज्यावेळेस भारतीय जनता पार्टीने पाडली त्यावेळेसपासून मी एक छोटा कार्यकर्ता आहे, परंतु मी याच्यावर सखोल थोडासा अभ्यास केला तर बरेचसे वाईन शॉप्स आमदार आणि मंत्री लोकांच्या नावावर या maharashtraतले गेलेले, त्यापैकी नंबर 1चे आपले खासदार संदीपान भुमरे आहेत, यांच्या नावावर अनेक लायसन्स आहे. त्यामुळं आपण maharashtraतील सर्व राज्य उत्पादन अधीक्षकांना maharashtraतील आमदार व मंत्री महोदयांच्या नावावर असणारे लायसन्सच्या बाबतीत माहिती अधिकारामध्ये या ठिकाणी माहिती मागितलेली आहे. आज यांच्यावर जर कारवाई नाही झाली तर आपण यामध्ये उच्च न्यायालयाचे दरवाजे ठोठावणार आहोतच. परंतु जी व्यक्ती शिक्षक पेशामध्ये होते, जी विद्यार्थी घडवण्याचे काम करत होते, त्या व्यक्तीला अचानकपणे दारूच्या व्यवसायात का उतरावं वाटलं, हा पण एक मोठा प्रश्न आहे. मंत्रिपदाचा एवढा मोठा गैरफायदा यांनी घेतलेला आहे. अनेक प्रकारचे भ्रष्टाचार तर यांचे आहेतच, परंतु आज मुख्य विषय दारूचा आहे, वाईन शॉपचा आहे. त्या बाबतीमध्ये माझी सर्व पत्रकार बंधूंना विनंती आहे की आपण याचा आपल्या माध्यमातून चांगल्या संपूर्ण maharashtraला असं याला प्रसिद्धी द्यावी, ही या ठिकाणी आपणा सर्वांना मी नम्र विनंती करतो व थांबतो. जय हिंद, जय maharashtra.
एक संदीपान भुमरे म्हटले, बाकीचे कोण कोण आहे?
कशात नाही, मी म्हणजे आता मला शंका आहे त्याच्यामध्ये, मी शंका म्हणलो तुम्हाला.
तुम्ही यादी काढली.
मी आता संपूर्ण एक्साईजला माहिती अधिकारामध्ये पत्र दिलं आहे. आणखी एक विषय राहिला, तुम्ही छेडल्यामुळं आता बरेच विषय त्यामध्ये. पत्रकार बंधूंनो, यामध्ये आणखी एक मोठा गौप्यस्फोट आहे. हे तुम्ही जे म्हटले ना साहेब, त्याच्यानुसार तो गौप्यस्फोट आहे. माझी शंका का आहे? कारण परमिट रूमला 2011 पासून जवळपास व्हॅट हा 5% होता, परंतु अचानकपणे हे लायसन्स मंत्री महोदयाच्या आणि आमदाराच्या नावावर झाल्यानंतर यांनी यांच्या पदाचा गैरवापर करून सरकारला परमिट रूमचा टॅक्स वाढवण्यासाठी भाग पाडलं आणि परमिट रूमचा टॅक्स 2023 पासून ही जी अधिसूचना मी टाकलेली आहे त्यामध्ये स्पष्ट लिहिलेलं आहे, 19 ऑक्टोबर 2023 रोजी maharashtra शासनाने परमिट रूमचा असणारा टॅक्स हा डायरेक्टली दुप्पट केलेला आहे. 5% असणारा टॅक्स हा 10% त्या ठिकाणी आणलेला आहे आणि शासनाची पॉलिसी आपल्या पदावर असताना बदलण्याचं काम या maharashtra सरकारमधील मंत्री महोदयांनी केलेलं आहे. त्यामध्ये आमचा तर असा आरोप आहे की भुमरेंनी 14-15 वाईन शॉप घेतल्यामुळेच वाईन शॉपला कुठलाही व्हॅट कर नाही आहे, त्यामुळे अनावधानाने परमिट रूमचा टॅक्स 10% झाल्यामुळे ग्राहकांचा कल हा वाईन शॉपशी जास्त जोडला जावा यासाठी हा कायदा बदलण्याचं सुद्धा काम या ठिकाणी maharashtra शासनाने व संदीपान भुमरे यांनी केलेलं आहे. आणि आज मित्रांनो, तुम्ही काही लांबचे नाही, तुम्ही पण शहरामध्ये असता. आज शहरामध्ये कुठल्याही परमिट रूमवाल्याला जर दारू घ्यायची असेल तर यांच्या ट्रेडवरून घ्यावी लागती. कुठलंही राज्य उत्पादन शुल्क याच्यावर कारवाई करत नाही, कुठलंही पोलीस प्रशासन याच्यावर कारवाई करत नाही. परंतु आज आम्ही यामध्ये पहिल्या पायरीवर लोकायुक्तांना तक्रार केलेली आहे, त्यानंतर आम्ही उच्च न्यायालयाचे यासाठी दरवाजे ठोठावणार.
निवडणुकीमध्ये ambadasdanve यांनी सुद्धा हा मुद्दा उचलला होता.
हो,
13 वाईन शॉप किंवा 13 दारूचे दुकान आहे म्हणून. यापूर्वी तुम्ही पत्रकार.
परिषद घेऊन याला खुलासा टाकला पाहिजे.
नाही, काय विषय होता तुम्ही ऐका. मी पत्र आत्ता माझ्या बोलण्यामध्ये एकच सांगितलं की आपण सगळे लोक, आपण म्हणण्यापेक्षा तुम्ही म्हणण्यापेक्षा आम्ही राजकीय पुढारी फक्त आरोप करायचो की भुमरेंकडे 13 आणि 14 वाईन शॉप आहे. आज पण मी फक्त 5 वाईन शॉपचाच उल्लेख केला, कारण त्याची माहिती माझ्याकडं जी मागच्या 15 दिवसापूर्वी आली, त्यामुळं मी फक्त 5 वाईन शॉपचा उल्लेख करतोय, 14-15चा करत नाही आहे. कसं आहे, बोलताना आज त्यांचे लायसन्स माझ्याकडे, त्यांचं प्रतिज्ञापत्र माझ्याकडे, प्रतिज्ञापत्र म्हणजे उत्पन्न, त्यांचं जे उत्पन्न ओरिजिनल उत्पन्न आहे ते प्रतिज्ञापत्रात आहे आणि लायसन्सचे नंबर आपल्याकडे आहे. त्यामुळे आपला आरोपच हा आहे की याचं उत्पन्न कमी असताना सुद्धा एवढ्या मोठ्या प्रमाणात लायसन्स खरेदी कुठून केले, त्यामुळे त्याच्यावर मनी लॉन्ड्रिंग झाल्याचं सुद्धा आपण आरोप आपल्या आजच्या पत्रकार परिषदेमध्ये केले.
ते 6व्या नंबरचं जे काकडे आहे ते कोण आहे त्यांचे नातेवाईक?
ते त्यांचे जवळचे नातेवाईक आहे, ते टाकलंय मी त्याच्यात, ते किती जवळचे हे बघावं लागेल.
सुधाकर काकडे.
हां, सुद्धा PA त्यांचे, ते आता PA होते ना, PA असताना अलाउड झाली त्यांना दुकान. हो, त्यांचं काकडे रेवडकर, आता तो मनी लॉन्ड्रिंगचा शरद कारखान्याच्या विषयात घेऊ आपण, खूप मोठं मनी लॉन्ड्रिंग त्या.
यापूर्वी पांडुरंग गायकवाड यांनी जिल्हा परिषद आंदोलन केलं होतं.
हो त्यांचा,
कोंडून पण घेतलं होतं MP सीओच्या विधानात आणि त्यांनी सांगितलं होतं का मी न्यायालयीन लढाई लढणार आहे.
हा हा बरोबर, हा हा, कोर्टात गेलेले ते, कोर्टात ते वेगळ्या मुद्द्यावर गेलेले आहे.
कोर्टात जर गेले असते गेले.
माझा मुद्दा एकच आहे, कोड ऑफ कंडक्टनुसार जसं मी नगराध्यक्ष होतो पैठण नगरपालिकेला, मी नगराध्यक्ष असताना माझ्या परिवारात कुठलंही टेंडर, कुठलंही कॉन्ट्रॅक्ट मी नगर परिषदेचं माझ्या परिवारातल्या व्यक्तीला देऊ शकत नाही. तसंच कोड ऑफ कंडक्ट हे भारत सरकार गृह मंत्रालयाचं आहे आणि हे संपूर्ण भारतभर लागू आहे, सगळ्या मिनिस्टरला लागू आहे आणि त्यातली त्यात हे कॅबिनेट मिनिस्टर आहे, म्हणजे हे कॅबिनेटमध्ये पॉलिसी बदलणारे मिनिस्टर आहे, त्यामुळे यांनी सगळ्या हे गोंधळ केलेला
वाईन शॉप 14 आहे, 13 आहे का 5 आहे, मग काय आहे?
नाही. आज तर
तुमचा निष्कर्ष काय आहे?
नाही, माझ्या माहितीप्रमाणे 5 त्यांच्या परिवारात आहे. आजच्या पत्रकार परिषदेतली माझी ही माहिती. आता जे काय मला माहिती अधिकारामध्ये माहिती येईल त्यावेळेस आपण परत एकदा आपण सगळेजण त्याच्यावर खुलासा करू.
माहिती अधिकारमध्ये
आता एक ना याच्यात एक ना याच्यात एक तुम्हाला याच्यात मी हे दिलेलं आहे, असं कळतंय की सोलापूरला एक काम चालू आहे. आता मी त्यांचा राजकीय विरोधक असल्यामुळं मला ज्या ज्या गावात वाईन शॉप जात आहे त्या ठिकाणचे परमिट रूमवाले फोन करताय, म्हणजे मी काय लपून ठेवत नाही, तुम्हाला जे आहे ते सांगतो. आता या ठिकाणी नेवाशाला एक बांधकाम चालू केलेलं आहे त्यांनी, हंडी निमगाव या ग्रामपंचायत अंतर्गत बांधकाम चालू आहे.
नेवासा फाट्यावर, त्या ठिकाणी त्यांनी कुठलंही बांधकामाची परवानगी घेतलेली नाही आहे. त्या हायवे रोडला जे नियम असतात त्याचं कुठलंही पालन केलेलं नाही आहे, तरीसुद्धा पदाचा गैरवापर करून त्या ठिकाणी बांधकाम चालू होणार आहे. हे चालू आहे, अर्ध बांधकाम झालेलं आहे आणि त्याच्यात तिथं वाईन शॉप येणार आहे. मग आता त्याची संख्या माझ्याकडे नाही ना, त्यामुळं मी स्पष्ट त्या बाबतीमध्ये बोललो नाही. मी 5 वाईन शॉपच्या बाबतीमध्येच बोललो की ज्याचे लायसन्स नंबर ते कोणत्या ठिकाणी चालू आहे आणि त्याची टॅक्स फी किती आहे शासनाची. आपण फक्त शासनाच्याच फीसवर बोललो आणि यांनी जे व्हॅट वाढवला परमिट रूमला, त्यामुळे यांनी खरेदी केला असेल 5-6 कोटीला वाईन शॉप, परंतु हा व्हॅट परमिट रूमचा वाढल्यानंतर यांच्या वाईन शॉपची किंमत खाजगीमध्ये 10 कोटी झाली. कारण परमिट रूमचं डिव्हॅल्युएशन झालं म्हणजे यांचं व्हॅल्युएशन वाढलं, यांना कुठलाही व्हॅट नाही आहे.
त्याची प्रक्रिया आहे, त्याच्यामध्ये मंत्रिपदाचा हस्तक्षेप करून त्यांनी काही कमी पैसे भरले, काही असं केलं, ठीक आहे, एक कोड ऑफ कंडक्ट आहे, त्याचं त्यांनी उल्लंघन केलं, हे तुम्ही आरोप करता.
हो हो बरोबर आहे.
पण याच्या व्यतिरिक्त आर्थिक सरकारचं कोणतं त्यांनी हे केलं नुकसान,
नाही, आर्थिक करू शकत नाही, त्याला चलनच आहे ना भाऊ. आर्थिक नुकसान कसं करतील सरकार? सरकारचं नुकसान करताच येत नाही, त्याला चलन ठरलेलं आहे ना.
मग त्याला वाईट मनी दाखवावं लागेल.
जसं आता RTOचा पहिले नंबर वशिल्याने मिळत होता, आता डायरेक्ट चलन आहे.
दत्ताभाऊ त्याला, हो दत्ताभाऊ, त्याला व्हाईट मनी दाखवावं लागेल ना त्यांना.
हां हो, वाईटच दाखवलं ना. मग माझं मनी लॉन्ड्रिंगचा तोच आरोप आहे ना. तुमच्या प्रतिज्ञापत्रामध्ये तुमचं उत्पन्न 2 कोटी आहे, तुम्ही जमीन केली 3 कोटीची खरेदी, वाईन शॉप घेतले 2, म्हणजे 5 कोटी तेच झाले. 3 कोटीवरचे आणले कुठून?
त्या शपथपत्रात ज्या ज्या जमिनी तुम्ही सांगताय पैठण शहर आणि त्या जमिनीचा उल्लेख आहे का त्या शपथ?
हां हां हो, आहे ना शपथपत्रामध्ये. शपथपत्रामध्ये उल्लेख आहे ना जमिनीचा. पूर्ण शपथपत्र नाही आहे, ते 2 पेज दिलेले तुम्हाला. शपथपत्रामध्ये उल्लेख आहे ना जमिनीचा.
दत्ताभाऊ, आता सर्वोच्च न्यायालय किंवा हायकोर्टमध्ये कधी जाणार आहात तुम्ही ते घोषित करा.
नाही, आता याला वेळ द्यावा लागतो ना. लोकायुक्ताला तक्रार मी कधी दिली? 25/7ला. मिनिमम 15 दिवस किंवा 3 आठवडे तरी त्यांचं काही रिप्लाय जर नाही आला तर आम्ही हायकोर्टला जाऊ शकतो.
काय हेअरिंग झाली का लोकायुक्त?
नाही, हेरिंग नाही झाली. 25/7ला दिलं भाऊ. आज किती आहे?
आता पिटिशन फाईल केली का?
हां, आत्ता केलं. वळदगावचं पाहिजे ना. हे पैठण शहर 127, 1,06,80,000, वळदगाव तालुका जिल्हा छत्रपती sambhajinagar, गट नंबर 144. खरेदी दिनांक यांच्या 7/7/2023ला 22ला खरेदी केलेला आहे 144. याची किंमत 1,96,49,250 आहे. आणि हा जो भूखंड आहे पैठणचा, हा 14/7/2023ला खरेदी केलेला आहे. म्हणजे ह्या पंचवार्षिकमध्ये जरी धरलं, 10 वर्षाचं उत्पन्न जरी धरलं तरी यांनी खरेदी केलेलं प्रॉपर्टी मॅच होत नाही. 10 वर्षाचं उत्पन्न होतं 2 कोटी रुपये, यांचं जर फक्त दारूचे लायसन्स आणि जमीन खरेदी जरी पकडली तर 5 कोटी रुपये होतात.
मग वरचे 3 कोटी रुपये कोणाच्या खात्यातून यांच्या खात्यात आले, यांच्या ताळेबंदात कळेल जे रिटर्न यांनी भरलं त्याच्यात. जसं आता maharashtraमध्ये कोणाच्या खात्यातून कुठं आले, कोण कोणाला अटक झाली, हे सगळं आपल्याला ज्ञात आहे, त्यामुळं काही जास्त त्याच्यावर
तक्रार द्या ना मग दिली अंतर्गत.
तक्रार. आता हे बघा, तक्रारीची पहिली पायरी काय आहे? लोकप्रतिनिधीच्या विरोधामध्ये लोकायुक्त. आपण लोकायुक्तांना तक्रार दिली, आज ते खासदार आहेत, आपण पंतप्रधान साहेबांना पत्र लिहिलं, पत्र लिहिलं म्हणजे तक्रारच आहे ती. त्या तक्रारीमध्ये सगळे मुद्दे नमूद केलेले आहेत. मुख्यमंत्री साहेबाला सुद्धा त्यांच्या कार्यकाळामध्ये जे वाईन शॉप आले त्याच्या बाबतीत आपण पत्र लिहिलं, लोकसभा अध्यक्षांना सुद्धा आपण पत्र लिहिलं. यांच्या सगळ्याच्या तक्रारी आपण ज्या केलेल्या आहे, ह्या तक्रारी त्यांनी त्याच्यावर जर काही केलं नाही तर आपण त्याच्यात जाऊ ना रितसर, त्यात जाणारच आहे आपण.
सगळे आरोप केल्यावर निवडून तर नाही आले.
नाही, निवडणूक प्रकार हा वेगळा आहे, आजचा विषय नाही ना तो साहेब, आजच्या पत्रकार परिषदेचा विषय नाही.
हे कुठं नेणार?
नाही, आता निवडून काय झालंय तुम्ही ऐका.
हे सगळे विषय निवडणुकीतच जाणार आहेत
नाही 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 नाही, हे निवडणुकीत जाण्यापेक्षा पदाचा गैरवापर केला यांच्यावर कारवाई झाली पाहिजे.
पर्यंत मान्य,
जसं माझ्या कार्यकाळामध्ये मला अनेक राजकीय पुढाऱ्यांनी, मी एक कॉम्प्लेक्स बांधलं होतं, तुम्हाला सगळ्यांना
इथपर्यंतचा आरोप मान्य, पण पुढे निवडणुकीत त्याचा काही उपयोग होत नाही असं दिसायला ना.
कसं होईल ना 19ला, हे 24ला 100% होईल. ते काय त्यांनी कॅमेरे चालू आहे सगळे खाली,
नाही, बोला बोला बिनधास्त.
त्यांनी काय केलंय, फ्रेश चेहरा इकडे sambhajinagarला दाखवला, पण पैठण sambhajinagarमध्ये ते फ्रेश चेहरा होते ना, नवीन उमेदवार होते ना,
अच्छा, फ्रेश चेहरा, ओके.
तसं पैठणला नाही ना.
फ्रेश आहेत का ते चेहरा फ्रेश?
पैठणला 50,000, अहो फ्रेश चेहरा म्हणजे मला ते नाही म्हणायचं. जसं chandrakanthkhaire साहेब 20 वर्ष खासदार होते, जलील साहेब 5 वर्ष खासदार होते, तसं भुमरेंचा आणि छत्रपती sambhajinagarचा खासदारकीचा काही प्रश्न नव्हता. त्यामुळं ते काही थोडाफार फायदा झाला, काही फार थोडाफार चिन्हाचा फायदा झाला, धनुष्यबाणाचा. आता पैठणमध्ये सगळं भुमरे सगळं कांड माहिती आहे सगळ्याला.
आणि भाच्याचा झाला का फायदा?
हां,
भाच्याचा काही फायदा झाला का
कोणाला
मामाला?
नाही, त्याच्यावर मी नाही सांगू शकत.
जरांगेचा?
नाही, आता ते तुम्हाला सगळं माहितीच आहे ना, त्या विषयावर काय जास्त बोलण्यात ते हे नाही आपलं, कारण आपला मूळ मुद्दा हा आहे की याच्यावर हे झालं पाहिजे.
हे बघा, हे आंदोलक आले बादल गायकवाड यांच्यावर सुद्धा, यांच्यावर याच प्रकरणामध्ये हमला पण झालेला आहे आणि धावून त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला आहे.
या हां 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 हां
त्यावेळेस तुम्ही धावून आले, दिसले नाही मला.
अँटी करप्शन ॲक्टनुसार बी गुन्हा दाखल होतो जर, पण ते होणार नाही, सरकार आहे ना, आणखी 2-3 महिन्यांनी सरकार बदलल्यावर निश्चित गुन्हा दाखल होईल, जसं आता बाकी विरोधी पक्षावर होतात तसे.